श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. आपल्या स्वामी भक्ती चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. स्वामींच्या सेवेत आनंदी आहात, सुखी आहात, असेच राहू दे आणि स्वामी तुमच्या सर्व सदिच्छा पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना आणि स्वामींचा आशीर्वाद घेऊन आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम विष्णवे नमः. ओम विष्णवे नमः. इंदिरा एकादशी बुधवार दिनांक 17 सप्टेंबर 2025 रोजी भाद्रपद मासातील कृष्ण पक्षातील पितृपक्षात येणाऱ्या एकादशीला इंदिरा एकादशी असं म्हटलं जातं. ही एकादशी पितृपक्षात येते म्हणून ह्या एकादशीला पितृ एकादशी म्हणून सुद्धा ओळखलं जातं. प्रत्येक एकादशीचं एक वेगळं महत्त्व आहे, तसं याही एकादशीला एक वेगळं महत्त्व आहे. इंदिरा एकादशीचे व्रत केल्याने पितरांना मोक्ष मिळतो. ह्या एकादशीला विशेषतः श्री शाळीग्रामच्या म्हणजेच विष्णू किंवा बाळकृष्णाच्या मूर्तीला पंचामृत स्नान, अभिषेक करून पूजा करायची आहे. श्री विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राचं पठण करायचं आहे. तुलसी अर्चना करायची आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय हा जितका जास्तीत जास्त जप करता येईल तेवढा जप करायचा आहे. गाईला फलाहार द्यायचा आहे. आपण नेहमीप्रमाणे श्री विष्णू सहस्त्रनामाची आवर्तने ऐकायची आहेत. श्री विष्णूंना पिवळा रंग आवडतो म्हणून पिवळी फुलं, वस्त्र, नैवेद्य अर्पण करावेत. दशमी आणि एकादशीला भात शिजवू नये आणि खाऊ पण नये. सात्विक आहार असावा. तेव्हा आपण सर्वांनी या एकादशीला श्री विष्णू सहस्त्रनामाची जास्तीत जास्त आवर्तने करायची आहेत आणि विष्णूंची सेवा करायची आहे. विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र एकादशीची सेवा म्हणून अवश्य पठण करायचं आहे. ekadashi सेवा म्हणून श्री स्वामी समर्थ परमपूज्य श्री गुरुमाऊली यांच्या आदेशानुसार पितृदोष निरसन व्हावे म्हणून 700 श्लोकी श्रीमद भागवत या ग्रंथाचं एक पारायण अवश्य करावे. पितरांना मुक्ती मिळण्यासाठी श्री सुलभ भागवत ग्रंथ पारायण करताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचे संपुट किंवा पल्लव लावून पारायण केल्यास जन्मजन्मांतरीचे दोष नाहीसे होतात. तसेच पितरांचे आशीर्वाद मिळून हाती घेतलेल्या सर्व कामात यश मिळते. दर महिन्याच्या प्रत्येक एकादशीला संक्षिप्त भागवत वाचन आणि जोडीला पंचमहायज्ञ असू द्या. तुम्हाला नारायण नागबली तथा मातृगयासारखे विधी करण्याची आवश्यकता भासणार नाही. स्त्रियांचे सासर आणि माहेर अशा दोन्ही घराण्याचे दोष घालवण्याचे सामर्थ्य भागवत ग्रंथामध्ये आहे. एकादशीच्या दिवशी प्रत्येकाने दिवसभरात श्री पांडुरंग मंत्र किमान एक माळ जप करायचा आहे. मंत्र श्री वसम धारयन वक्षे मुक्ता माला षडाक्षरम.
त्याचप्रमाणे जे एकादशीचे व्रत करत नाही त्यांनी सुद्धा हा जो मंत्र आहे श्री वत्सम धारयन वक्षे मुक्तामाला षडाक्षरम हा पांडुरंगाचा मंत्र 11 माळी करायचा आहे आणि एकादशीच्या दिवशी तुळशीच्या माळेने केला तर ekadashi केल्याचे पुण्य सुद्धा मिळेल. अशा प्रकारे आपल्याला इंदिरा एकादशीची सेवा करायची आहे. आणि इंदिरा एकादशी उपवास सोडायचा मुहूर्त गुरुवारी 18 सप्टेंबर रोजी सकाळी 6:07 ते 8:34 आहे. आता या इंदिरा एकादशीचे पूजाविधी काय करायची आहे आणि कशी करायची आहे ते आपण बघूयात. इंदिरा एकादशीच्या पूजेची पद्धत अतिशय सोपी आहे. या दिवशी शुभ वेळेमध्ये प्रथम भगवान शाळीग्रामाला गंगेच्या पाण्याने स्नान करावे आणि नंतर श्री विष्णूंची चौरंगावर स्थापना करायची आहे. त्यानंतर गंगाजल, फुले, गंध, अक्षता अर्पण करायचे आहेत. श्री विष्णूंना तुळस अत्यंत प्रिय असल्यामुळे या व्रतपूजनात याचा प्रामुख्याने वापर करायचा आहे. धूप, दीप आणि नैवेद्य दाखवून श्री विष्णूंची आरती करायची आहे. याशिवाय विष्णू सहस्रनाम आणि विष्णू सहस्रनाम स्तोत्राचे पठण आपल्याला करायचे आहे. हे फलदायी आहे. यानंतर गाय आणि कावळ्याला सुद्धा खायला द्यायचे आहे. असं म्हणतात की असं केल्याने पूर्वजांना मोक्ष मिळतो. हे लक्षात ठेवा की पूजेचा समारोप करताना पूर्वजांच्या उद्धारासाठी गरुड पुराण किंवा गीतेचा 7वा अध्याय वाचणे आवश्यक आहे. या इंदिरा एकादशीची एक कथा आहे, ती मी तुम्हाला आता सांगते. युधिष्ठिराने विचारले, हे मधुसूदना, भाद्रपद महिन्याच्या वद्य पक्षातील एकादशीचे नाव काय व तिचे महात्म्य काय ते मला सांग. असं युधिष्ठिराने श्रीकृष्णांना विचारलं. श्रीकृष्ण म्हणाले, धर्मराजा, या एकादशीचे नाव इंदिरा आहे. या एकादशीच्या व्रतप्रभावाने महापातकांचा नाश होतो. ह्या एकादशीच्या पुण्यामुळे अधोगतीस गेलेल्या पितरांनाही मुक्ती मिळते. या एकादशीचे पाप नष्ट करणारी कथा मी तुला आज सांगतो, ती लक्ष देऊन ऐक. ही कथा ऐकल्याने सुद्धा वाजपेयी यज्ञाचे फळ मिळते. पूर्वी कृतयुगात महिष्मती नगरीत शत्रूंचा नाश करणारा इंद्रसेन नावाचा प्रसिद्ध राजा होता. तो राजा राज्याचे प्रतिपालन धर्माने व यशस्वीपणे करीत होता. तो धनधान्याने समृद्ध असून त्याचा परिवार मुला नातवांनी भरलेला होता. तो मुक्ती देणारी गोविंदाची नामावली नित्य जपत असे आणि अध्यात्मचिंतनामध्ये आपला काळ घालवत असे.
तो राजा एकदा आपल्या राज्यसभेत सुखाने बसला होता. त्यावेळी नारद ऋषी आकाशातून उतरले व राजसभेत आले. ऋषीला पाहताच इंद्रसेन राजा हात जोडून उभा राहिला. त्याने नारदाला चांगल्या आसनावर बसवले आणि अर्घ्य देऊन त्यांची विधिपूर्वक पूजा केली. नारद मुनी आसनावर सुखाने बसल्यानंतर राजाला विचारू लागला, राजा, तुझ्या राज्याची स्वामी, अमात्य, मित्र, भांडार, देश, किल्ले आणि सैन्य ही सात अंगे खुशाल आहेत ना? तुझी बुद्धी धर्मात स्थिर आहे ना? तुला विष्णू भक्तीचे प्रेम वाटते ना? इंद्रसेन राजा त्याला म्हणाला, मुनिश्रेष्ठा नारदा, तुझ्या कृपा प्रसादाने माझ्या राज्यात सर्वत्र कुशल आहे. आज आपल्या दर्शनाने माझे सर्व यज्ञ सफल झाले आहेत. हे ऋषीश्रेष्ठा, माझ्यावर कृपा करून आपल्या आगमनाचे कारण सांगा. राजाचे हे बोलणे ऐकून नारद म्हणाला, हे राजश्रेष्ठा, माझे बोलणे ऐकून तुला फार आश्चर्य वाटेल. नुकताच मी ब्रह्मलोकातून निघालो आणि सहजच यमलोकात गेलो होतो. तेथे यमाने माझी पूजा केल्यावर मी उत्तम आसनावर बसलो होतो. तेथे तुझा धर्मपरायण असलेला सत्यवान नावाचा पिता यमाची सेवा करताना मला दिसला. पुष्कळ पुण्य करणारा तुझा पिता एका व्रताच्या वैगुण्यामुळेच यमराजाच्या सभेत राहत आहे. राजा, त्याने तुला एक निरोप सांगितला आहे. तो सत्यवान राजा मला म्हणाला, नारदा, महिष्मती नगरात इंद्रसेन नावाचा राजा प्रसिद्ध आहे. तू त्याला जाऊन सांग की पूर्वजन्मी घडलेल्या काही व्रतवैगुण्यामुळे मी यमलोकात राहिलो आहे. म्हणून बाळा, तू इंदिरा एकादशीचे व्रत कर. त्या व्रताचे पुण्य मला दे आणि त्याद्वारे मला स्वर्गलोकात पाठव. राजा, तुझ्या पित्याचा असा निरोप घेऊन मी तुझ्याकडे आलो आहे. तुझ्या पित्याला स्वर्गलोक मिळावा म्हणून तू इंदिरा एकादशीचे व्रत कर. त्या व्रताच्या प्रभावाने तुझा पिता स्वर्गलोकाला जाईल. राजाने विचारले, नारदा, इंदिरा एकादशीचे व्रत मला सांग. ते व्रत कोणत्या महिन्यात, कोणत्या पक्षात, कोणत्या विधीने करावे ते सविस्तर सांग. नारद म्हणाला, राजा, इंदिरा एकादशीचा व्रतविधी मी सांगतो, तो ऐक. भाद्रपद महिन्याच्या वद्य पक्षातील दशमीच्या दिवशी सकाळी श्रद्धायुक्त अंतःकरणाने स्नान करावे. संध्या वगैरे नित्यकर्मे आटोपल्यावर दुपारच्या वेळी नदी, तलाव, विहीर वगैरे बाहेरच्या जलात स्नान करावे आणि रात्री भूमीवर झोपावे. दुसऱ्या दिवशी एकादशीची प्रभातकाळ झाल्यावर दंतधावन व मुखप्रक्षालन करावे. नंतर भक्तिभावाने उपवासाचा संकल्प करावा. तो असा: हे पुंडरीकाक्षा, मी आज सर्व भोगापासून अलिप्त राहीन व आहार घेणार नाही. उद्या मी व्रताची पारणा करेन. हे अच्युत्या, तुम्ही माझे रक्षण करते व्हा.
असा संकल्प करून मध्यान्नीला शाळीग्रामाच्या शिळेपुढे यथाविधी श्राद्ध करावे. नंतर दक्षिणा वगैरे देऊन ब्राह्मणाची पूजा करावी व त्याला भोजन द्यावे. नंतर व्रत करणाऱ्याने विष्णूंची गंध, फुले, धूप, दीप वगैरेंनी पूजा करावी. रात्री देवाजवळ जागरण करावे. सकाळ झाल्यावर द्वादशीच्या दिवशी विष्णूची भक्तिभावाने पूजा करून ब्राह्मणांना भोजन घालावे. नंतर आपली मुले बाळे, बंधुवर्ग व इतर नातेवाईक यांच्यासह भोजन करावे. भोजन करताना स्वतः मौन पाळावे. राजा, तू या विधीप्रमाणे आळस न करता इंदिरा एकादशीचे व्रत कर, म्हणजे तुझे पितर यमलोकातून स्वर्गलोकात जातील. नारद ऋषीने इंद्रसेन राजाला हे व्रत सांगितले आणि नारद तेथेच अंतर्धान पावले. नारदाने सांगितलेल्या विधीप्रमाणे इंद्रसेन राजाने इंदिरा एकादशीचे हे व्रत आपल्या बायका, पुत्र व सेवक यांच्यासह केले. धर्मराजा, त्या राजाने हे व्रत करतात स्वर्गातून पुष्पवृष्टी झाली आणि त्याचा पिता गरुडावर बसून वैकुंठ लोकाला गेला. तो राजश्री इंद्रसेनही राज्याचा उपभोग घेऊन व आपल्या पुत्राला राज्यावर बसवून स्वतः स्वर्गात गेला. हे धर्मराजा, इंदिरा एकादशीचे महात्म्य मी तुला सांगितले आहे. जो मनुष्य हे महात्म्य वाचतो किंवा ऐकतो त्याची सर्व पापातून मुक्तता होते. तो या भूलोकावर सर्व प्रकारचे भोग भोगतो व नंतर विष्णू लोकात चिरकाल राहतो. याप्रमाणे ब्रह्मवैवर्त पुराणातील इंदिरा नावाच्या एकादशीचे महात्म्य संपूर्ण झाले. श्रीकृष्णार्पणमस्तू. अशा प्रकारे आज आपण इंदिरा एकादशीच्या व्रताबद्दल माहिती घेतली आणि छोटीशी कथा ऐकली. तुम्हाला कथा कशी वाटली ते मला तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माहिती आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ. गुरुमाऊली चरणार्पणमस्तू. धन्यवाद.